पाहूया ते विस्तृत बातम्या. महापालिका निवडणुका जाहीर होताच मिरजेतील 2 माजी महापौरांसह 15 माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन पक्षप्रवेशाबाबत चर्चा केली. या अचानक झालेल्या राजकीय घडामोडीमुळे भाजपसह काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि जनसुराज्य शक्ती पक्षालाही धक्का बसल्याचे मानले जात आहे. उपमुख्यमंत्री पवार दिनांक 19 डिसेंबर रोजी मिरजेत येत असून त्यावेळी अधिकृत पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकीतील रणनीतीला कलाटणी देणारी ही घटना असून त्यामुळे महायुतीच्या एकसंघतेला खीळ बसली असल्याचे दिसत आहे. महापालिका निवडणुकीची सोमवारी सायंकाळी घोषणा होताच राजकीय हालचाली गतिमान झाल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सांगलीत अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण झाल्यानंतर राजकीय हालचालींना गती आली. मिरजेचे माजी महापौर किशोर जामदार, मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने यांच्यासह कर्ण जामदार, शिवाजी दुर्वे, चंद्रकांत हुलमान, जमील बागवान, नरगिस सय्यद, तन्वीर बागवान आदी माजी नगरसेवकांनी काल दुपारी पुण्यात जाऊन उपमुख्यमंत्री पवार यांची भेट घेतली. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, आमदार इद्रिस नायकवडी हेही उपस्थित होते. तसेच यावेळी काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष माजी स्थायी सभापती संजय मेंढे हेही उपस्थित राहणार होते. मात्र त्यांनी घरगुती कारणामुळे पुण्यास जाणे टाळले असले तरी दूरध्वनीवरून उपमुख्यमंत्री पवार यांच्याशी चर्चा करून आपण सोबत असल्याचे सांगितले. महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी मिरजेतील माजी महापौर बागवान आणि त्यांचे बंधू तथा पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष अमित जमील बागवान यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत असलेला तिढा सोडवण्यासाठी श्री जामदार यांनी पुढाकार घ्यावा असे उपमुख्यमंत्री पवार यांनी सुचवले असून यासाठी 24 तासांचा अवधी देण्यात आला. दरम्यान यापैकी श्री देवमाने यांनी 2 दिवसापूर्वीच जनसुराज्य शक्ती पक्षातून इच्छुक असलेल्यांच्या मुलाखतीही घेण्यास उपस्थिती दर्शवली होती. त्यांनी यावेळी आपण या निवडणुकीत उमेदवारी करणार नसून पत्नी शुभांगी देवमाने यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले. महाराष्ट्रात महापालिकेत एक मिरज शहरातून 23 सदस्य निवडून जातात. यापैकी प्रभाग 4 वगळता अन्य सर्व 19 जागावर यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचा महायुतीत दावा प्रबळ झाला. त्यामुळे ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी युती, अन्यथा स्वबळ असेच पक्षाचे धोरण सध्या दिसत आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या भूमिकेमुळे जागा वाटपाचा तिढा अधिक जटिल झाला असून युतीच्या एकसंघतेला बाधा आणणारी ही राजकीय घडामोड समजली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मिरजेसाठी 19 डिसेंबर रोजी येण्याची तयारी दर्शवली असून यावेळी पक्षप्रवेश आणि निवडणूक रणनीतीची घोषणा त्यांच्याकडूनच होईल असे पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक जगदाळे यांनी सांगितले. 4 वेळा महापौरपद तरीही विकास का नाही? यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मिरजेतील माजी कारभारांना उद्देशून ते म्हणाले, 4 वेळा मिरजेला महापौरपद मिळूनही विकास का झाला नाही? पुढची 50 वर्षे पाहून विकास कामे करावी लागतात. विकास निधी गेला कुठे? सांगलीच्या तुलनेत अन्य शहरांचा विकास होऊ शकतो, मग मिरजेचा का नाही, असा सवाल उपस्थित केला. यावेळी उत्तर न देता माजी पदाधिकाऱ्यांनी मौन बाळगले.